चौथा स्तंभ संपादक पत्रकार व सोशल मीडिया संघाच्या वतीने मूकनायक पत्रकार पुरस्काराचे निगडी येथे आयोजन संस्था संघाचे संस्थापक अध्यक्ष पत्रकार विकास कडलक यांनी केले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस साली निर्माण केलेल्या मूकनायक पाक्षिकेचा एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला एकशे पाच वर्ष पूर्ण झाल्याबद्दल सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या आदर्श पत्रकारांचा मूकनायक पुरस्कारमध्ये वृत्तरत्न सम्राटचे दत्ता सूर्यवंशी, लॉर्ड बुद्धाचे प्राध्यापक राजेंद्र गवई, प्रभातचे तुषार रंधवे, रा साम टीव्हीचे सागर आव्हाड, लोकमत डिजिटल मीडियाचे अश्विनी जाधव केदारी यांना पाहुण्यांच्या हस्ते गौरवण्यात आले.
समाजामध्ये कुठल्याही प्रकारचा त्याचा विचार घेतला जात नव्हता. जनावरांना देखील महत्व होतं, परंतु समाजातल्या या एका घटकाला महत्व नव्हतं. अशा वेळेस या समाजातला एक मोठा नायक शिक्षणाच्या वाघिणीचं दूध पितो आणि एक या समाजाचा नायक बनतो. आणि हाच नायक माझा हा समाज, हाच मुका पण आहे, परंतु तोच खरा नायक आहे समाजाचा हा म्हणतो आणि त्यातून मुकनायकाचा जन्म होतो. त्याचा आवाज तो काढत नसेल तर मी त्याचा आवाज आहे असं म्हणून हे वृत्तपत्र जन्माला येतं. आज स्वातंत्र्य झालं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला. माझ्यासारखा कार्यकर्ता चळवळीमध्ये गेली पस्तीस वर्ष काम करत आहे. त्या अगोदर विद्यार्थी चळवळीत मी काम केलं. स्वातंत्र्यानंतर देखील मला खंत सांगावी वाटते, डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारानंतर आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या नंतर पुन्हा नायक कुठला जन्माला आलेला नाही, ही खंत आहे, लक्षात ठेवा.
ह्या महापुरुषांच्या विचारांचा जो पगडा आहे, या विचार जे आहेत, बाबासाहेबांनी तेव्हा पहिलं वर्तमानपत्र सुरू केलं मूकनायक, तेव्हा पहिलं कोणाला वंदन केलं? छत्रपती शिवरायांना केलं. आणि तुकोबा रायांच्या अभंगाची गाथा त्यांनी या ठिकाणी आपल्या या वर्तमानपत्रात हे केली. म्हणजे ही जी चळवळ आहे, हे तुकोबा राय ते चार्वाकापर्यंत आणि बुद्ध, फुले, शिव, शाहू, आंबेडकर ह्या चळवळीपर्यंत आहे. अशा या मूकनायकांचा विचार आजही गरज आहे. यशवंतरावांनी सांगितलंय की आज जो मूकनायक आहे त्याला कुठं वाचा फोडली जात नाही, परंतु बाबासाहेबांनी एक शंभर एकशे वर पाच वर्षापूर्वी ही वाचा फोडण्याचं काम केलं आणि पत्रकारितेत एक मानदंड निर्माण केला. तो मानदंड घेऊन आपण सुरुवात करायची आणि आपण या सर्वांना सहकार्य करून ही जी विचारधारा आहे हे सामान्य माणसाला माणूस बनवणारी आहे.
इंसान को इंसान बनाने वाली ही विचारधारा आहे बाबासाहेबांची आणि मूकनायकाची. मूकनायक असतील प्रबुद्ध भारत म्हणजे बहिष्कृत भारतपर्यंत आणि प्रबुद्ध भारतपर्यंत ही जी मा माला आहे ती माला आपण विणावी आणि बाबासाहेबांच्या आणि या फुले शिव शाहू आंबेडकरांच्या विचारांची विचारधारा घेऊन आणि त्यांचे आचरण करून आपण पुढे जावं आणि त्यासाठी हे पत्रकार संघ काम करतो. त्यांच्या या कार्याला आणि ज्यांची पत्रकारितेच्या या ठिकाणी सन्मान केलं तो बाबासाहेबांच्या विचारांनी आणि फुले शिव शाहू आंबेडकरांच्या विचारांनी हे कार्य करतायत, त्यांच्याही कार्याला या ठिकाणी प्रणाम करतो, त्यांना सलाम करतो आणि तुमचं मनापासून अभिनंदन करून या कार्याला मी शुभारंभ या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. आणि
तुमच्या आमच्या व्यथा जगाच्या वेशीवर मांडण्यासाठी ज्या मूकनायकाची निर्मिती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली, त्या मूकनायकाला जिवंत ठेवण्याचं काम चौथा स्तंभ संपादक पत्रकार व सोशल मीडिया करत आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे. एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस ला मूकनायकाची बाबासाहेबांनी स्थापना केली आणि मुंबईतून दर शनिवारी प्रकाशित होणारं दैनिक साप्ताहिक पाक्षिक हे खऱ्या अर्थानं समाज परिवर्तनासाठी चालविल्या जाणाऱ्या चळवळीसाठी वर्त चळवळीसाठीच हे वर्तमानपत्र होतं. खऱ्या अर्थानं वेदना आणि विद्रोहाचा हा एक स्फोट होता. मूकनायकाच्या माध्यमातून तुमच्या आमच्या व्यथांना तुमच्या आमच्या व्यथांचा स्फोट करणार हे एक वृत्तपत्र होतं. ठाम आणि संघटित दलित राजकारणांचा खऱ्या अर्थानं या वृत्तपत्राने पाया रचलेला होता. जातीविरोधी राजकारणाचा एक नवीन पिढीच्या आगमनाची घोषणा या वृत्तपत्राने केलेली होती. आणि म्हणून राखेतूनही गगन भरारी घेणाऱ्या फिनिक्स पक्षाप्रमाणे आपल्या चळवळीला वृत्तपत्र असावं, आपल्या व्यथा जगाच्या वेशीवर मांडण्यासाठी, अर्थातच आपल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी वृत्तपत्राची खूप नितांत गरज आहे.
पाठीवरची थाप आणि टाळ्याची मेजवानी ह्याच्या पलीकडं पत्रकारांना खरं तर काही जास्त अपेक्षित नसतं. आमचे ज्येष्ठ म्हणता येणार नाही, पण आमचे सहकारी पत्रकार दादा आढाव देखील आज या ठिकाणी आहेत, तसेच भीमराव तुरुकमारे हे देखील या ठिकाणी आहेत. असे अनेक पत्रकार जे आहेत ते सतत अविरत ह्या समाजामध्ये कार्यरत आहेत आणि काम करत असतात.
मूकनायकाच्या माध्यमातून जर आपण बघितलं तर समाजाच्या व्यथा आणि अन्यायाच्या विरुद्ध बंड करून जी काही बंडखोरी म्हणतो आपण, ती सुरुवात झाली ब्रिटिशांच्या माध्यमातून असो किंवा पेशव्यांच्या माध्यमातून असो, ज्या बातम्या यायच्या त्याला त्या काळात मतपत्रिका म्हटलं जायचं, त्यामुळं त्यांचंच मत त्याच्यात यायचं. पण बाबासाहेबांच्या बंडखोरीमुळं आज सर्व समाजामध्ये आज वेगवेगळ्या बातम्या, निर्भीड बातम्या, निपक्षपाती आणि अनेक वेगवेगळ्या बातम्या ह्या आज तागायत सतत चालू आहेत आणि सर्व देण ह्या भारतीय संविधानाचे आहे. बाबासाहेबांनी जर संविधानानुसार आपल्याला हक्क अधिकार दिले नसते तर मला वाटत नाही की आज आपण खरं मुक्तपणे पत्रकारिता करू शकलो असतो. त्यामुळं हे सर्व श्रेय जे आहे ते शेवट महापुरुषाला जातं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातं.
तूच सूर्याला सूर्य म्हटलेस आणि सूर्य सूर्य झाला. तूच चंद्राला चंद्र म्हटलेस आणि चंद्र चंद्र झाला. सर्व देवांचे बारसे तूच घातलेस, तूच घातलेस रे माणसा. वेदाधी तू होतास रे माणसा, देवांआधी तू होतास रे माणसा, रे माणसा. घ्या, याला दुरुस्त करा. वेदाआधी तू होतास रे माणसा, तूच सूर्याला सूर्य म्हटलेस आणि सूर्य झाला. देवाआधी तू होतास रे माणसा. बाबूराव बागुलांच्या कवितेतून प्रारंभ करतो मूकनायकांच्या या चौथा स्तंभ आणि सर्व जे सोशल मीडिया आहेत की पत्रकार आहेत त्यांच्या भावनेतून निर्माण झालेला हा एक जथ्था.